नमस्कार सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आजी करणार आहे डायरेक्ट तव्यावरती बाजरीच्या भाकरी झाल्या आणि लगेच ना कोरडी मिरची करायची आहे ना, कोरडाईची कुरडई भिजत घातली होती, अर्धा तास झाला आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. जवळजवळ दोन तीन वगैरे तेल टाकून घ्यायचं आणि भरपूर असं तेल टाकल्यानंतर ना ही आपली कुरडईची बघा, ही आपला मसाल्याचा डबा आजींचा, त्याच्यामध्ये काही मिरची, काळा मसाला, कांदा, कोथिंबीर मसाला, हळद, धन, जिरे काय असं सर्व काही उपलब्ध आहे. तेवढं आपल्याला भाजीसाठी लागतं ना तेवढं साहित्य आहे. आणि तव्यावरती ताज्या ताज्या भाकरी झाल्या होत्या ना, आजीला म्हणलं तवा धुवून घ्या, पण आजी म्हणत होते काही नाही, आता भरपूर वेळ झाली होती ना, जवळजवळ सहा दहा साडे दहा वाजत आले होते. मग आजीला म्हणलो टाका मीठ बीट, मग करा पटापट भाजी तुम्ही कोरडाईची कोरडी कोरडी. मग त्याच्यानंतर त्यांनी मीठ टाकलं आणि ही ना भिजत ठेवली होती ना कुरडई भाजी, कोरड सॉरी कुरडई, तीच आता ना आपल्याला याच्यामध्ये टा वरती टाकायची आहे, तव्यावरती टाकून घ्यायची आहे. सर्व कुरडई आपल्याला बघू शकता त्या ठिकाणी. आणि सर्व कुरडई टाकून झाल्यानंतर ना आपल्याला एकत्र मिक्स करायचे आहे. जवळजवळ याच्यामध्ये दो एक चमचा आपण मिरची टाकलेली आहे, अर्धासा चम अर्धासा चमचा मीठ टाकायचं आहे आणि कुरडई टाकायची आहे आणि तेल भरपूर टाकेल होतं आपण पहिल्यांदाच. आणि सर्व कुरडई टाकून घेतली ना, एकत्र मिक्स करायचे आहे आणि भरपूर अशी छान चवीला येणार आहे. थोडासा बॅकग्राऊंडला तुम्हाला थोडा आवा वाऱ्याचा आवाज येत असेल, पण जाऊ द्या व्हायब्रेशनचा, त्याच्यात काय टेन्शन नाही घ्यायचं तुम्ही. तुम्हाला फक्त क्वांटिटीशी आणि क्वालिटीशी भाजीशी मतलब असतं असं मला वाटतं आहे. आणि भरपूर छान अशी आजी बनवणार आहे. आजीच्या हाताची चवच वेगळी निराळी आहे ना, मग मी पहिल्यापासून तुम्हाला तेच म्हणत असतो. म्हणून आजींच्या व आईंच्या कमी वेळेमध्ये होणाऱ्या झटपट भाज्या तुम्ही पण बघू शकता शकतात. प्लेलिस्ट पण उपलब्ध आहे. तसेच आपलं चॅनल तुम्ही मोनिटाईज झाल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन आहे. तुमच्यापासूनच आपल्याला एवढा मोठा सपोर्ट भेटलेला आहे. आणि सर्व आता आपल्याला काय एकत्र करायचं आहे या ठिकाणी, सर्व कोरड्याची मिरची कशी एकत्र करून घ्यायची आहे, मिरचीमध्ये हळदमध्ये, आणि आपण पाणी जास्त न टाकता तसेच आपल्याला एकत्र करून घ्यायची. जर पाणी टाकलं तर ते काय लाल पाण्यावानी मिरची चवून येणार आपल्या भाजीला ना. मग आजीला मी तेच म्हणलो होतो ना पाणी टाका, पण आजी म्हणत होत्या नको पाणी टाकायला, कारण की कुरडई भरपूर जास्त भिजली होती, मग मग चव नाही येणार, मग आजी म्हणत होत्या. मग अशीच लाल लाल व लाल मिरचीमध्ये व हळदीमध्ये अशी छान चव आणते बघा. आणि काहीच नाही याला, फक्त तुम्ही घरच्या घरी जर तुमच्या इथे घरातील काही तुमच्या ताई आजी बाहेर गेल्या असेल तर तुम्ही पण अशा आवडीने भाजी बनवू शकतात. म्हणून म्हणतो तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, गावाकडच्या स्वादिष्ट तडका या यूट्यूब चॅनलला. वेगवेगळ्या तुम्हाला रेसिपी पण या ठिकाणी बघण्यास भेटेल. सर्व मिरची आता कशी एकत्र झा केली ना, मग थोडीशी तव्यावरती गरम होऊन द्यायची आणि त्या अशी मग चव येते सर्व अशी छान लागन. आणि एकदम ही बाजरीच्या भाकरी जर संग जर खाल्ली ना तुम्ही, किंवा तुम्ही डब्यावर पण नेऊ शकतात बाजरीच्या भाकर. काही नाही, बाजरीच्या भाकरी ही आपली गावाकडची चव असते. कधीही पण आपल्या अन्नधान्याला विसरू नये असं माझं म्हणणं आहे. तोची कर म्हणा कर धर्माची ही प्रत, न धान्य वाया घालती शब्दांत ही जन.
दाणा खाऊ नये आपण कोणताही, नागेलेचा असो, बाजरीचा असो, गव्हाचा असो हो, कशाचा असो हो, आणि तो खाऊनच आपल्या तोंडातून निघतो या शब्द. म्हणून धान्याची इज्जत करावं, धान्याची इज्जत करावं. असंच असं एक शब्द वाक्य निघालं तोंडातून. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा या वाक्यासाठी. आणि त्याच्यामुळेच म्हणतो अन्नधान्याची काळजी घेत जा, कारण की पशु पक्ष्यांना भेटत नाही तेच कष्टाने आता कित्येक लोक उपाशी मरताय. म्हणून म्हणतो बाजरी असो किंवा बाजरीची भाकर असो किंवा गहू असो, बाजरीच्या भाकरीला कधी विसरू नका. तुम्ही तिथे लहानपणापासून खात होते, आता शहरात जाऊन तुम्ही काही मॉडर्न नाही झाले, उलट तुम्ही तुमच्या बाजरीच्या गावठीपणाला ते खाता असतात ना, तुम्ही त्याला विसरलेले आहे. म्हणजे तुम्ही तेच चायनीजमध्ये पैसे वाया घालतात आणि तेच याच्यामध्ये वाया घालतात नूडल्समध्ये. आता काय सांगावं तुम्हाला. आणि तुम्ही आपले बाजरीच्या भाकरीला आणि शेतकऱ्याला सपोर्ट करत नाही, हे चुकीचं आहे सहजासहजी, मी याला मान्य करत नाही. पण असाच टॉपिक असतो आपला, काही नाही. चला माफ करा काही चुकी झाली असेल तर. आणि आजीने घेतलेले आहे तव्यावर ती तव्यावरची सुकटीची मिरची काढून आणि आता ते आपल्याला कशामध्ये घ्यायची आहे प्लेटमध्ये. आणि सर्व कारण की खाली लागेल असतात ना, एक न हळूहळू काढताय, कारण की काही तव्यावरती आपण बाजरीच्या भाकरी केल्या होत्या ना आजीने, म्हणून म्हणतो धान्याची इज्जत करा. आणि बाजरीच्या भाकरी झाल्यानंतर गावाकडे जास्त बाजरीच्या भाकरीच असतात आणि बाजरीच्या भाकरी झाल्यानंतर त्यांनी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, काही चुक काही चुकलं असेल तर माफ करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.